आदिवासींच्या प्रश्नांसाठी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेचं भोगावती नदीत जलसमाधी आंदोलन. ग्रामीण पाणी पुरवठा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्यांसह ठेकेदारावर कारवाईची मागणी. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील माळवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत पिण्याच्या शुद्ध पाण्यासह रस्ता देखील नाही. वाडीत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने येथील आदिवासी भगिनींना कधी 2 किलोमीटरवर तर कधी पहाटे 3 वाजता उठून जंगलात सुमारे 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या खड्ड्यातून हंडाभर पाण्यासाठी मोलमजुरी सोडून पायपीट करावी लागते. या मालवाडीतील आदिवासींची व्यथा इथेच संपत नाही, तर या वाडीला आजही रस्ता नसल्याने वाडीच्या विकासाचा मार्गच जणू थांबलाय. या आदिवासींना रस्ते, पाणी या सुविधा मिळाव्यात यासाठी गेल्या वर्षभरापासून मागणी करत आहोत. मात्र शासकीय पातळीवरून प्रतिसाद न मिळाल्याने मंगळवारी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेतर्फे पेणमधील भोगावती नदीत जलसमाधी आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर प्रशासनाची धावपळ उडाली. त्यानंतर पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ, पेण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अविनाश खरत, रायगड जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा उपविभागाचे अभियंता रवी पाचपोर, रमेश राठोड, सार्वजनिक बांधकाम विभाग पेणचे अभियंता दामोदर पाटील यांनी घटनास्थळी धाव घेऊन 16 मेपासून माळवाडीच्या रस्त्याचं काम सुरू होईल असं आश्वासन दिलं आणि आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर, नंदा म्हात्रे आणि इतर आंदोलनकर्त्यांशी तहसीलदार तानाजी शेजाळ यांनी चर्चा केली. पुढील 2 दिवसात मालवाडीला कायमस्वरूपी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात येईल असं आश्वासन देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केल्यानंतर संतोष ठाकूर यांनी 2 दिवसासाठी आंदोलन स्थगित करण्याची घोषणा केली. मात्र 2 दिवसात पाणी आणि रस्त्याची समस्या सुटली नाही तर सार्वजनिक बांधकाम विभाग आणि जिल्हा परिषद ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेच्या कार्यकर्त्या मानसी पाटील, नंदा म्हात्रे, सचिन गावंड, विशाल पवार, किशोर पाटील, सुनीता पाटील, कल्पना पवार, मनीषा वाघमारे, ताई वाघमारे, पार्वती दामोदर नाईक, सोमी वाघमारे आणि शंकर वाघमारे यांच्यासह शेकडो आदिवासी स्त्री पुरुष जलसमाधी आंदोलनात सहभागी झाले होते. Bureau report, Kokansandhya news, Panvel.